Nashik Thane वाहतूक कोंडी विरोधात शिवसेना शिंदे गट आक्रमक झालाय. माजी खासदार हेमंत गोडसेंच्या नेतृत्वाखाली राजूर बहुला फाट्यावर आंदोलन केलं जात आहे. सत्ताधारी पक्षाकडूनच रास्ता रोको केला जातोय, त्यामुळे आता चर्चेचा विषय ठरलाय. आंदोलनामुळे नाशिक मुंबई महामार्गावरती देखील वाहतूक कोंडी झाली. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी. प्रांजल, आपण पाहतोय सत्ताधारी शिवसेना शिंदे गटाकडूनच आंदोलन केलं जात आहे, ते पण वाहतूक कोंडी विरोधात. सध्याची संपूर्ण माहिती द्याल.
वृषाली, आपण जर बघितलं तर नाशिक मुंबई याची वाहतूक कोंडी आहे तो सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. विधानसभेमध्ये देखील बाळासाहेब थोरात यांनी हा प्रश्न जो आहे तो उपस्थित केला होता. आपण जर बघितलं तर जिथे 3-3.5 तास खरं तर लागतात तिथेच जवळपास 6 ते 7 तासांचा वेळ जो आहे तो लागतोय. खड्डे असतील, वाहतूक कोंडी असेल, यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि त्या विरोधात आता नाशिक मुंबई महामार्गावरती राजूर फाट्याजवळच अशा प्रकारे शिवसेना शिंदे गटाकडूनच आंदोलन हे केलं जात आहे. आपण जर बघितलं तर खरं शिवसेना हा सत्ताधारी पक्ष आहेत, त्यांच्याचकडे खरं तरी खातं देखील आहेत, मात्र असं असताना देखील आंदोलन हे केलं जात आहे. आपण समोर बघत आहोत खरं तर इथे रास्ता रोको हा सुरू आहे, तर दुसरीकडे डाव्या बाजूला आपण जर बघितलं तर इथे वाहतूक कोंडी देखील झाल्याचं बघायला मिळतंय. खरं तर काय नक्की परिस्थिती हे आपण जाणून घेऊयात. काय हे आंदोलन आहेत, माजी खासदार आहेत हेमंत गोडसे, त्यांच्याशी आपण बोलूयात. आपा लाईव्ह आहेत, काय नक्की आंदोलन?
मला असं वाटतं का राष्ट्रीय महामार्गाची पूर्ण विल्हेवाट या ठिकाणी लागलेली आहे. टोल घेण्यात येतो, परंतु टोल ज्याच्या आधारावरती घ्यायला पाहिजे, ज्याप्रमाणे राष्ट्रीय महामार्गाचं सरफेस पाहिजे, त्या ठिकाणी कॅट आईज पाहिजे, शोल्डर्स पाहिजे, परंतु या ठिकाणी अक्षरशः जर आपण बघितलं तर अशा प्रकारचे खड्डे, या अशा प्रकारचे खड्डे या राष्ट्रीय महामार्गावरती पडलेले आहे. मला असं वाटतं का आमच्या गावचे रस्ते तरी बरे असतील आणि म्हणून राष्ट्रीय महामार्गाने या ठिकाणी टोल बंद करावा. 15 दिवसामध्ये जर हा रस्ता झाला नाही तर आम्ही टोल बंद या ठिकाणी करणार आहोत. मला असं वाटतं का आज नाशिकवरतून मुंबईला जाण्याकरता 7-7, 8-8 तास त्या ठिकाणी लागत आहे.
पण आपा, हे खरं तर सरकार तुमचं हे खातं तुमच्याचकडे आहे, तरी देखील तुम्हाला आंदोलन करायची वेळ काय येते?
मला असं वाटतं का राष्ट्रीय महामार्गाच्या प्रशासनाला आम्ही वेळोवेळी सांगून त्यांनी ऐकलं नाही म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय. आमची सत्ता जरी असली परंतु लोकांच्या अडचणी ह्या आमच्या अडचणी समजून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलोय.
जर 15 दिवसात झालं तर काय इशारा आता पुढे काय?
15 दिवसात जर खड्डे बुजवले गेले नाही, वाहतुकीचं नियोजन प्रॉपर केलं गेलं नाही, ज्या ज्या ठिकाणी कामं चालू आहेत त्या ठिकाणी गार्डियन्स उभे केले नाही, प्रत्येक जंक्शनला 20-20 ज्यावेळेस करारनामे होतात त्यावेळेस 20-20 लोकांचे तिथं गार्डियन्स द्यावं लागतात वाहतूक सुरळीत करण्यासाठी. त्यानंतर मागच्या वर्षी नोटिफिकेशन काढलं होतं का हेवी गाड्या ज्यावेळेस पीक पिरियड राहील त्यावेळेस त्या ठिकाणून जाणार नाही, जेणेकरून सुरळीत वाहतूक त्या ठिकाणी राहील. आणि मला असं वाटतं का निश्चित या ठिकाणी हा ढिसाळ कारभार राष्ट्रीय मार्गाच्या प्रशासनाचा चालू आहे आणि म्हणून लोकांना अनेक अडचणींना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं.
टोल कोणकोणते बंद करा अशी तुमची मागणी? घोटीच का पुढे पण पडत?
मला असं वाटतं का ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या विषयासाठी टोल या ठिकाणी घेण्यात येतो तर अशा सर्वच टोल या ठिकाणी बंद करण्यात यावे, अन्य जर कामं पूर्ण झाले नाही तर.
तुम्ही मुख्यमंत्री असेल किंवा दादा भुसे ज्या विभागाचे आहेत त्यांची भेट घेतली, त्यांच्याकडे तक्रार केली का?
निश्चित आपण या अगोदर 8 दिवसापूर्वीच सर्व राष्ट्रीय महामार्गाचे PD असतील, RO असतील, आदरणीय केंद्रीय मंत्री गडकरी साहेब असतील, यांना देखील हे संपूर्ण विषय या ठिकाणी कळवलेले आहेत.
आपण बघत आहोत खरं तर आता कुठेतरी शिवसेना आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. जर 15 दिवसामध्ये सगळे खड्डे जर बुजले नाही तर टोल बंद करण्यात येईल असा देखील इशारा दिला आहे. आपण बघितलं वर्षा तर खरं तर शिवसेनेची सत्ता आहे, मात्र त्यांनाच खरं तर आंदोलन करावं लागत असल्यामुळे कुठेतरी हा चर्चेचा विषय ठरतोय.
अगदीच, त्यामुळे आता हे रस्ते कधी बुजवले जात आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रांजल, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.